ही संकेश्वरी मिरची, हिचा भाव 200 रुपये.
मिरची आणि मसाले यांचे नावं तुम्हाला याच्यावर दिसत आहे, तुम्ही इथं आल्यावर त्यांच्याकडनं घेऊ शकता. हॅलो नमस्कार, Shila's Marathi Vlog तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे masala, चटणी, हळद जिथं कांडप होत असतं त्या शॉपला आलेलो आहे. तर ह्यावेळेला कोणती मिरची तुम्हाला मार्केटमध्ये भेटेल किंवा काय भाव आहे तर बघू शकता तुम्ही. मसाल्याच्या सगळ्या वस्तू तुम्हाला इथं भेटून जातील. तर भाऊ आधी पत्ता सांगून द्या.
नवीन Panvel सेक्टर 12 गणेश मार्केटमध्ये आपलं दुकान आहे.
गणेश मार्केटमध्ये.
गणेश मार्केट.
ओके, तर त्यांचा आपण नंबर पत्ता देणार आहे. शॉपचं नाव आहे mauli masala. नंबर पत्ता आपण तसं देणारच आहे. तर आपल्याला ह्या मिरच्यांचे नावं थोडक्यात सांगून द्या.
ही लवंगी मिरची, तिखट, खूप तिखट असते ती.
अच्छा, ज्यांना तिखट पाहिजे असेल.
खूप.
ओके, तरी अंदाजे भाव?
हिचा भाव आहे 220 रुपये.
ओके,
ही संकेश्वरी मिरची, हिचा भाव 350 रुपये.
अच्छा. आणि हे बघा, तुम्ही ज्या वेळेला येणार त्यावेळेला प्रत्येक मिरचीचा भाव कमी जास्त होतो.
त्यानंतर ही पांडी मिरची आहे, हिचा भाव 200 रुपये.
अच्छा, पांडी 200 रुपये ही.
200 रुपये. ही काश्मीरी आहे, हिचा भाव 360 रुपये.
अच्छा, ज्यांना असं मिक्स करायचं असेल ते मिक्स करू शकतात किंवा ज्यांना जी तिखट लागेल तिखट पण करू शकतात.
ही बेडगी आहे,
अच्छा,
हिचा भाव 240 रुपये.
आणि ते फाफडा,
रेशम पट्टा, हा फाफडा,
फाफडा काय भाव आहे?
फाफडाचा 500 रुपये.
500 रुपये. ही कोणती?
दंडीकट काश्मीरी, दंडीकट
कोणती? अच्छा, ओके. तर नाव बघा, आपल्याला सगळे अलग अलग बघायला भेटतंय. आणि ही पांडी आणि ती तिकडची.
पांडी मिरची दंडीकट. ही संकेश्वरी, बेडगी आणि लवंगी.
ओके, आणि बिना खुडलेली आणि खुडलेली त्याचा भाव कसा आहे?
40 रुपये डिफरन्स आहे.
40 रुपये. जर तुम्हाला खुडलेली पाहिजे असेल किंवा बिना खुडलेली पाहिजे असेल तर भावामध्ये फरक पडेल.
40 रुपये.
ही कोणती?
रेशम पट्टा.
अच्छा, आणि हळद?
सेलम घाटे, हिचा भाव 260 रुपये.
अच्छा, आणि ही?
ही निजाम, हिचा 280 रुपये आणि सेलम 300 रुपये.
ओके, सगळे अलग अलग प्रकारचे हळद आहे. आणि ज्यांना मसाल्यांमध्ये धने वगैरे जिरं सगळं इथं भेटून जाईल. त्याचप्रमाणे सगळ्या प्रकारचे पापड, उपासाचे, बिना उपासाचे, कुरडया, खोबरं, लसूण आणि त्याचप्रमाणे अलग अलग टाईपचे बघा मिरची आणि मसाले यांचे नावं तुम्हाला याच्यावर दिसत आहे. तुम्ही इथं आल्यावर त्यांच्याकडनं घेऊ शकता. ऑर्डर पाहिजे द्यायची असेल ऑर्डर देऊ शकतात. तरी तुम्ही घरपोच पण देतात का?
हा, होम डिलिव्हरी पण मिळेल.
होम डिलिव्हरी पण आहे, तर होम डिलिव्हरी सुद्धा आहे. तर आता आपण कांडप कसं करतात ते आतमध्ये जाऊन बघूया.
तर आपण बघितलंय की कसं कांडप करताय मध्ये. तुम्हाला ज्या वस्तू पाहिजे असतील त्या इथं आल्यावर तुम्हाला भेटून जातील. आणि अशा प्रकारच्या मिरच्या आहे, प्रत्येक वेळेला भाव बदल होऊ शकतो. इथं या, व्हिजिट द्या. तर चला आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.